देवेंद्र फडणवीस हा संताप दाखवणार नाहीत पण आतून त्यांचं पोटा ढवळाढवळ सुरू होऊ शकतो आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं ते त्यांचं काम करतील आम्ही आमचं काम करू बघा एकनाथ शिंदेचा संताप होऊ शकतो देवेंद्र फडणवीस हा संताप दाखवणार नाहीत पण आतून त्यांचा पोटा ढवळाढवळ सुरू होऊ पण त्यांनी जर असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येणार असतील तर आनंद भाजपचा आनंद हा किती खोटा असतो आम्हाला माहिती आनंद पोटात माझ्या मावेना हे असं त्यांच्या ते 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 जरी असलं तरी त्यांच्या मी ओळखतो सगळ्यांना सगळ्यांना ओळखतो आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं कॅफेत जाऊन हे आम्हालाही माहिती आहे ते आम्हाला माहिती आहे ना त्याच्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे हे फक्त याच्यामध्ये तिसरा कोणी नाही हे फक्त उद्धव साहेब आणि राजसाहेब घेऊ शकतात दोनच नेते दोन भाऊ घेऊ शकतात त्याच्यामध्ये कोणीही आपलं मत व्यक्त करण्याची गरज नाही कोणी मत व्यक्त करण्याची काही गरज नाही कोणा मत व्यक्त करण्याची राज ठाकरेनं खड्यासारखं बाजूला केलं शिवसेना असताना असं कोण म्हणत शिवसेना असं कोण म्हणत आहे काय संबंध त्या शिंदे गटाचा आणि त्या मस्क्याचा त्या संबंध काय आहे हा मस्का लावत बस म्हणा दुसऱ्यांच्या त्या अमित शहाच्या तुमचं आयुष्य आता जे आहे ते ह्या सगळे जे आहेत ना हे कोण भाजप त्यांच्या पार्श्वभागाला मस्का लावण्यात तुमच्या जाणार तुम्ही करा तुम्ही आता माननीय राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या भांडण देखायला पडत आहे तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा त्यांना विचारा अमित विचार शिंदे एकनाथ शिंदे ही या प्रश्नावर थोडेसे रागावलेले काय रागावले त्यांना कामाचं बोला मग कामाच करतोय ना आम्ही तुम्ही तुमच्या कामाचं बघा दरे ते आता दरेक गावात आहे तिथून ते कदाचित त्यांच्या पक्षप्रमुखांना भेटायला दिल्लीत जातील हा तर ते त्यांचं काम करतील आम्ही आमचं काम करू